गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यात बांधकाम कामगारांची संख्या मोठी आहे. 2013 साली बांधकाम कामगार मंडळाची स्थापना करण्यात आली. 2021च्या न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे दीपावलीसाठी बांधकाम कामगारांना प्रत्येकी 10,000 रुपये बोनस देण्यात यावा, या व अन्य मागण्यांसाठी आज इचलकरंजी मनसे कामगार सेनेच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला व सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी बांधकाम कामगार व मनसे कामगार सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. 2013 साली बांधकाम कामगारांचे मंडळ स्थापनेपासून आज तागायत बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे कोट्यावधी रुपये जमा आहेत. दीपावली बोनस बांधकाम कामगारांना मिळण्यासाठी अनेक निवेदने दिली आहेत. तसेच सन 2021 साली कोर्टामध्ये कॅवेट दाखल केलं होतं. कोर्टाने देखील बांधकाम कामगारांना 10,000 रुपये बोनस देण्याचे आदेश केले होते. याची अंमलबजावणी अद्याप झाली नाही. कोर्टाच्या निर्णयानुसार आदेशाचं पालन करत बांधकाम कामगारांना दीपावली बोनस लवकर द्यावा, तसेच 2 महिने बांधकाम कामगारांना भांडी संच दिले नाहीत तो देण्यात यावा, तसेच कामगारांचे प्रश्न मार्गी लावावे असं निवेदनात म्हटलंय. यावेळी रवी गोंदकर, महेश शेंडे, प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, रसिका साळुंखे, स्नेहा सुतार, गंगा माळगे, अर्जुन माळी, राजेश माळी, श्याम येशाळ यांच्यासह बांधकाम कामगार व मनसे कार्यकर्ते उपस्थित होते.